तम्मनगौडा रवीपाटील यांचा जनकल्याण संवाद पदयात्रेला महिला भगिनींनी व्यक्त केले आपले मत. तम्मनगौडा रवीपाटील यांच्या जनकल्याण संवाद पदयात्रेला महिला भगिनींनी व्यक्त केले आपले मत. जत तालुक्यातील महिलांकडून गावोगावी उद्योग, व्यवसाय व रोजगार उभारणीसाठी मोठ्या प्रमाणात मागणी होतीये. संवाद यात्रेच्या माध्यमातून अनेक महिलांनी थेट संवाद यात्रेत ही खंत बोलून दाखवली. शेती व शेतीपूरक उद्योग व्यवसायासाठी महिलांना स्वतंत्रपणे उद्योग निर्मिती करावी अशी मागणी समोर येत आहे. तम्मनगौडा रवीपाटील यांनी लवकरच खास महिलांसाठी टेक्स्टाईल पार्क उभारण्याची घोषणा केली आहे. केंद्र सरकारच्या लघु व सूक्ष्म उद्योग मंत्रालयाच्या वतीनं जत तालुक्यातील महिलांसाठी 200 कोटी रुपयांचा प्रकल्प उभारण्याची त्यांची संकल्पना आहे. जनसंवाद पदयात्रेच्या माध्यमातून जागा आणि परिसराची चाचणी सुरू करण्यात आली आहे. जिरग्याळ, मिरवाड, डफळापूर, बेळुंकी, हिवरे, अंकले, डोरली, कुंभारी या गावातील महिला भगिनी यांनी उद्योग व्यवसाय उभारणीसाठी सहकार्य करण्याची मागणी केली आहे. त्या अनुषंगाने येत्या काही दिवसातच पश्चिम भागात टेक्स्टाईल पार्क उभारण्याची घोषणा रवी पाटील यांनी केली आहे. जत तालुक्यातील महिला भगिनींचा आयडॉल बनलेल्या रवी पाटील यांना आमदार करण्याची शपथ हिवरे येथील महिलांनी पांडुरंगाच्या मंदिरात घेतली आहे. त्यामुळे भविष्यात तम्मनगौडा रवी पाटील यांच्यासारखा लोकप्रतिनिधी असावा अशी जनमानसात तीव्र इच्छा निर्माण झाली आहे.
विकास होत असताना तालुक्याचा निधी त्याच मर्यादित येतो.